नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MAHATRANSCO recruitment 2025 परीक्षा तारखा जाहीर झालेल्या आहेत. सोबतच याच्या प्रत्येक पदासाठी कॅटेगरी वाईज किती अर्ज आलेले होते आणि या अर्जानुसारच तुम्हाला तुमची स्पर्धा जी आहे तर ती कळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. बघा, MAHATRANSCO कडून आलेली जी जाहिरात होती तर त्याच्यासाठी एक्झाम डेट्स आलेले आहेत. याच्यामध्ये असिस्टंट इंजिनियर डायरेक्ट रिक्रुटमेंट याची परीक्षा होणार आहे 6 जुलैला आणि लोअर डिव्हिजनल क्लर्क याची पण परीक्षा होणार आहे 6 जुलैला. दोघांची परीक्षा जी आहे तर ती 6 जुलै 2025 रोजी जी आहे तर ती होणार आहे. बाकी the call letter जे आहे तर ते 10 दिवस आधी येणार आहे, म्हणजे हॉल तिकीट जे आहे तर ते 10 दिवस आधी जे आहे तर ते तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजे याच्या 10 दिवस आधी तुम्हाला तुमचे हॉल तिकीट तुमच्या संकेतस्थळावर जे आहे तर ते मिळून जाणार आहे. MAHATRANSCO ए सिव्हिल इंजिनिअरिंग या पदासाठी तयारी करत असाल, 6 जुलैसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. आता शेवटच्या क्षणात तुम्ही नक्कीच टेस्ट सिरीज जी आहे तर ती सॉल्व्ह केली पाहिजे. या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुमचा अभ्यास किती झालेला आहे, तुमचे वीक एरियाज काय, तुमचे स्ट्रेंथ कोणत्या एरियाजमध्ये आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत असतात. म्हणून तुम्ही कुठलेही का होईना टेस्ट सिरीज ही सोडवलीच पाहिजे. त्याच्यासाठी आपण फुल सिलेबस मॉक टेस्ट ज्या 5 टेस्ट असतील त्या लॉन्च केलेल्या आहेत. पूर्णतः IBPS pattern नुसार डिटेल सोल्युशन मिळणार आहे. 650 क्वेश्चन विथ प्रीमियम क्वालिटी असणार आहे. ऑनलाईन संपूर्ण टेस्ट सिरीज असणार आहे. आणि तुम्ही देखील भविष्यात येणाऱ्या जेवढ्याही काही सिव्हिल इंजिनिअरिंगच्या एक्झाम्स असतील त्यांना टार्गेट करत असाल तर त्यांच्यासाठी ऑल इन वन बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे, ती पण तुम्ही परचेस करू शकता. पुढे आता आपला दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे कॅटेगरी वाईज जागेचा. बघा, इथं Maharashtra state electricity transmission cooperative means company limited recruitment of various post wise and category wise tentative count AE civil आणि बाकी जे आहे तर ते lower divisional clerk and upper divisional clerk यांच्यासाठी आलेले हे जाहिरात हे बघायला मिळतात. बघा, याच्यात आता मे बी याच्यात एवढं मे बी क्लिअर ही तुम्हाला दिसत असेल. बघा, याच टेबलने जाऊया, हा टेबल मे बी तुम्हाला थोडा स्पष्ट दिसेल. बघा, हे कशाचं आहे माहितीये का? एई सिव्हिलचं आहे. एई सिव्हिल या पदासाठीची या टेबल आहे. बघा, कास्ट वाईज वॅकन्सी पाहूया आणि किती फॉर्म आले आणि टोटल किती फॉर्म आले पाहूया. सगळ्यात आधी बघा, SC चे 20 जागा होत्या, त्याच्यासाठी आले 4807 फॉर्म. ST च्या 7 जागा होत्या, त्याच्यासाठी आले 1670 फॉर्म. VJA च्या 2 जागा आल्या, त्याच्यासाठी होते 932. NTB च्या 3 जागा होत्या, आले 751. NTC च्या 5 जागा होत्या, आले 1164. NTD च्या 3 जागा होत्या, आले 805. पुन्हा SBC च्या 2 जागा, आले 504 अर्ज.
ओबीसीच्या 28 जागा होत्या, आले सगळ्यात जास्त अर्ज 6876 अर्ज आलेले. पुन्हा एसईबीसीच्या 14 जागा, EWS च्या 14 जागा. बघा EWS मध्ये जर तुम्ही पाहिलं 14 जागांसाठी फक्त 700 अर्ज आलेले आहेत आणि तेच तुम्ही एसईबीसी मध्ये पाहिलं 14 जागांसाठी 2000 एवढे अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. बघा ओपनच्या 36 जागा असून ओपन मध्ये जे आहे तर ते थोडे कमी अर्ज आलेले आहेत. इव्हन तुम्ही बघा ना ओपन मधून फक्त 3000 अर्ज जे आहे तर ते आलेले आहेत. बाकी जर तुम्ही ओबीसी मध्ये पाहिलं तर सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन तुम्हाला ओबीसी याच्यामध्ये जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. इव्हन दो इथं जर 14 जागा मांडल्या तुम्ही तर त्या मानला तुम्ही म्हणायला पाहिजे की NTD मध्ये पण जास्त जागा आलेल्या आहेत, म्हणजे 3 जागा राहून 805, म्हणजे इथं NTD वाल्यांना स्पर्धा जास्त आहे. सगळ्यात कमी स्पर्धा जर आपण इथं म्हणू शकतो तर ती EWS वाल्यांना आहे. EWS वाल्यांना इथं चांगली संधी आहे, त्यांचा थोडा कमी जरी कट ऑफ लागला तरी त्यांचे सिलेक्शनचे चान्सेस इथं वाढतील. टोटल जे अर्ज आलेले आहेत ते आहेत 23,357 एवढे अर्ज जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, तर या सगळ्या म्हणजे 134 ज्या जागा होत्या तर या 134 जागांसाठी किती अर्ज आलेले, जवळपास 23,357 अर्ज जे आहेत तर ते इथं आलेले आहेत. बाकी लोअर डिव्हिजनल क्लर्क साठी पण इथं अर्ज आलेले आहेत, ते पण पुढं असेलच. त्याच्या पण 260 जागा होत्या, त्याच्यासाठी जर आपण पाहिलं तर जवळपास त्याच्यासाठी पण 35,000 अर्ज आलेले आहेत. 35,409 इतके अर्ज जे आहेत तर ते इथं आलेले आहेत. ओके, तर ते पण त्याच्या माध्यमातून पण आपल्याला आपली स्पर्धा जी आहे तर ती कळते. शेवटच्या क्षणाला टेस्ट सिरीजचं महत्व हे काही तुम्ही आता काही नवीन नाही ते सांगण्यासारखं. कुठलीही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा, पण विनंती आहे की टेस्ट सिरीज नक्की सॉल्व्ह करून जा. कारण काय होतं, युद्धाला जाण्याआधी एक मॉक ड्रिल करणं आणि एक काहीतरी गोष्टींची प्रिपरेशन करून जाणं हे फार महत्वाचं असतं. म्हणूनच तुम्ही कुठली टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. आणि Ignite Academy ची टेस्ट सिरीज जर तुम्हाला माहितीच आहे, आपली क्वालिटीच असते. आणि याला जॉईन करण्यासाठी तुम्ही आपले Ignite Academy हे जे ॲप आहे तर ते नक्की डाउनलोड करा. तसेच हा नंबर आहे, याला कॉल करून तुम्ही आपली या टेस्ट सिरीज विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते जाणून घेऊ शकतात. ही टेस्ट सिरीज पूर्णतः ज्या पद्धतीने एक्झाम पॅटर्न असेल त्याच पद्धतीने डिझाईन केलेली, म्हणून आग्रह असेल की तुम्ही ही टेस्ट सिरीज नक्की सोडवली पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.